नमस्कार, मी Ashvin Deshpande. Atmabhan चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनचं जे बटन आहे तेही दाबा, म्हणजे आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोचायला सुरुवात होईल. आणि हो, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आज जो विषय मी घेऊन आलो आहे त्याचं टायटल एकदम इंटरेस्टिंग आहे, चुका केल्याच पाहिजेत, पण चुका केल्यानंतर मनामध्ये उमटत असलेल्या भावभावनांचं काय? आणि याच अनुषंगाने मी आज तुमच्याबरोबर संवाद साधणार आहे. सर्वसाधारणतः आपल्या संस्कारांमध्ये पुष्कळदा, मी नाही म्हणत सदैव, पण पुष्कळदा एक परफेक्शनिस्ट अप्रोच आहे. म्हणजे चुका झाल्याच नाहीत पाहिजे. पण असं शक्य आहे का? मानव त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना चुका करू शकतो, ही एक संभाव्यता जर का गृहीत धरली तर अहो खरंच आपलं आयुष्य खूप सोपं होईल. माझ्याकडनं चुकाच व्हायला नको, double inverted comma, bold, italic, असं म्हणजे निव्वळ अहंकार आहे, ही बाब ध्यानात घ्या. आपण आपल्या घरचं काम करू, आपण आपल्या अभ्यासाचं काम करू, आपण आपल्या व्यवसायाचं काम करू, आपण बोलणं म्हणजे सुद्धा काम आहे, आपण वागणं म्हणजे सुद्धा काम आहे. आपण विविध प्रकारची कामं आपल्या डे टू डे म्हणजे रोजच्या कामामध्ये करणार आहोत आणि यामध्ये चुका होणं क्रमप्राप्त आहे. हां, मुद्दामहून चुका करणं एक गुन्हा आहे, पाप आहे. त्याचप्रमाणे वेंधळेपणा करणं म्हणजे लक्ष न देता अनावधानाने काम करत राहणं, बेभान मूर्छितावस्थेत काम करत राहणं, चुकांना आमंत्रण देणं आहे, ते मान्यच नाही आहे. परंतु तुम्ही जर का सर्वसाधारणतः पाहिलं की कशा प्रकारे मराठी माणूस, एस्पेशली मराठी माणूस, चुका झाल्यानंतर त्याला प्रतिक्रिया देतो किंवा प्रतिसाद देतो.
तीनच प्रकारच्या प्रतिक्रिया मी पाहिलेल्या आहेत आत्तापर्यंत. त्या तीन प्रतिक्रियांवर आपण आजचा हा पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित विश्लेषणात्मक पद्धतीने पुढे घेऊन जाऊया. पहिलं म्हणजे आपल्या हातून चूक झाली की आपल्या मनात अपराधाची भावना येते. दुसरं म्हणजे आपल्याकडनं चूक झाली की आपला आत्मविश्वास लगेच ढळतो. आणि तिसरं म्हणजे आपल्याकडनं चूक झाली तर ती दुरुस्त करता येते का हे पाहण्याची वृत्ती माणसामध्ये असू शकते. माझ्या दृष्टीने यामधली सर्वोत्तम वृत्ती जी आहे ती म्हणजे चूक झाली तर ती दुरुस्त करता येते ही शक्यता कायम मनामध्ये ठेवायची. म्हणून चुका करायच्यात का? अजिबात नाही. परंतु चूक होणं नैसर्गिक आहे आणि चूक होत असताना जर का ते माझ्या चाणाक्ष बुद्धीच्या आणि सतर्क मनाच्या कक्षेत आलं नाही तर निश्चितपणे अशा चुका सुधारण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा तेच काम करावं लागेल. मानसशास्त्रामध्ये तीन शास्त्रज्ञांनी मिळून एक सुंदर मॉडेल तयार केलं, TOTE, test, operate, test, exit. म्हणजे काय? सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट ध्यानात ठेवायची जी श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितली की प्रत्येक गोष्ट माणसाच्या जीवनात दोनदा घडते, एकदा मनामध्ये आणि एकदा प्रत्यक्षामध्ये. तर जेव्हा आपण मनात ते काम करत असतो तेव्हा जर का ती चूक असेल तर प्रत्यक्ष काम करताना ती चूक राहणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे मनामध्ये काम करत असतानाच ती परिपूर्णता, ती कम्प्लीटनेसची भावना जर का आली आणि आपण चुकारहित, चुकाविरहित काम करण्यासाठी जर का तयार झालो तर कदाचित प्रत्यक्ष ती घटना घडत असताना, ते काम करत असताना आपण चुका करणार नाही. तर या तीन शास्त्रज्ञांनी जे मॉडेल सांगितलं, टेस्ट म्हणजे पहिल्यांदा आपल्या मनामध्ये ते काम पूर्ण करा, ऑपरेट करा, ते काम मनातल्या मनात पूर्ण करून बघा. त्यानंतर ते काम पूर्ण झालं आहे याची खात्री पटण्यासाठी पुन्हा एकदा परीक्षण करा आणि मग ते काम पूर्ण झालं आहे म्हणून त्यातनं बाहेर पडा. Test, operate, test, exit. आता <clears throat> यासाठी उदाहरण घेऊयात. समजा तुम्हाला किचनमध्ये काम करत असताना पोळ्या करायच्या आहेत, तर पोळ्या करण्याची पूर्ण प्रक्रिया तुम्ही स्वतः मनामध्ये अगोदर घडवली पाहिजे. म्हणजे काय, ती पहिली परीक्षा झाली, ती पहिलं परीक्षण झालं, टेस्ट, की मला पूर्ण प्रक्रिया माहिती आहे का. परात पाहिजे, त्यामध्ये कणिक टाकता आली पाहिजे, त्याच्यामध्ये योग्य मापात पाणी टाकता आलं पाहिजे, ती कणिक कालवता आली पाहिजे, त्याच्यात योग्य प्रमाणात तेल टाकता आलं पाहिजे आणि ती कणिक भिजवल्यानंतर बाजूला काही काळ ठेवून देता आली पाहिजे. ही पहिली स्टेप.
दुसरी स्टेप म्हणजे त्या कणकेचे छोटे छोटे उंडे, गोळे बनवून घ्यायचे. पोळी ज्या पद्धतीची पाहिजे, ज्या आकाराची पाहिजे, ज्या साईजची पाहिजे त्या साईजच्या हिशोबाने. नंतर त्या पोळीला लाटता आलं पाहिजे. ती पोळी लाटत असताना ती गोल आकारात लाटल्या जाते याची खात्री आपल्याला स्वतःला मनात असली पाहिजे. मग ती पोळी आपण तव्यावर टाकणार, तव्याच्या खाली गॅस पेटलेला असला पाहिजे. मग ती पोळी एका साईडनी थोडी भाजायची, दुसऱ्या साईडनी जास्त भाजायची, मग पुन्हा पहिल्या बाजूने भाजायची, म्हणजे ती पोळी व्यवस्थित फुगते. पोळीला तेल तूप जे काही लावायचं ते लावायचं आणि मग ती भाजली म्हणून डिक्लेअर करायचं. एक पोळीचं काम झालं, आपण एक्झिट मारणार. Test, operate, test, exit. तर हे काम करत असताना चूक होणं नैसर्गिक आहे. जर का लक्ष नसेल तर चूक होऊ शकते. नंबर 2, प्रक्रिया माहिती नसेल तर चूक होऊ शकते. आणि नंबर 3, जर का वेंधळेपणा असेल तरी सुद्धा चूक होऊ शकते किंवा घाई असेल तरी सुद्धा चूक होऊ शकते. पण ही चूक झाली समजा आणि मान्य केली तर ती चूक ताबडतोब सुधरवता येते, ही गोष्ट लक्षात ठेवा. मनात अपराधाची भावना आणून आत्मविश्वास लगेच ढळून काही हासिल होणार नाहीये. त्याच पद्धतीने जर का आपल्याला अभ्यास करायचा असेल तर मनामध्ये त्या टॉपिकचं नाव, त्या धड्याचं नाव आपल्याला माहिती असलं पाहिजे. पुस्तकात उघडल्यानंतर कितव्या पानावर तो धडा आहे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्या धड्याचा विषय काय हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्याचं वाचन आपण करणार असू, मग त्यानंतर त्या वाचनानंतर आपण एकच ॲक्टिव्हिटी लिखाणाची जर केली तर पुन्हा एकदा वाचन होतं, पुन्हा एकदा वाचन होतं, पुन्हा एकदा वाचन होतं. म्हणजे काय, वाचतो, लिहितो तेव्हा पुन्हा वाचतो माणूस आणि ते योग्य आहे का म्हणून पुन्हा एकदा वाचतो. म्हणजे तीनदा वाचन झाल्यानंतर अभ्यास झाला, ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. आपण दुसऱ्या धड्यावर जाऊ शकतो. Test, operate, test, exit. ध्यानात घ्या, गॅलंटर, मिलर आणि प्रिब्रम या तिघांनी दिलेलं मॉडेल आपल्यासाठी मार्गदर्शक आहे. आणि या पद्धतीने जर का अगदी साधा चहा बनवायचा असेल तरी सुद्धा आपण मनातल्या मनात अगोदर चहाची पूर्ण प्रक्रिया घडवणार, मग प्रत्यक्ष ऑपरेट करणार, म्हणजे गॅस पेटवणार, त्याच्यावर भांडं ठेवणार, त्याच्यात पाणी, दूध, चहाची पत्ती, साखर टाकणार, त्याच्यानंतर चमच्यानी ते पूर्ण उकळल्यानंतर त्याची परीक्षण करणार, योग्य झाली का. जर का चव व्यवस्थित झाली असेल तर त्यात काहीच विषय नाही, तो गाळून कपामध्ये सर्व करून आपण लोकांना देणार किंवा स्वतः घेऊन मस्त चहाची चुस्की मारणार. हो की नाही? याच पद्धतीने आपण काम करतो. मग तुम्ही मला सांगा, प्रत्येक कामामध्ये जर का चूक होत असेल तरीसुद्धा ती सुधारायची शक्यता केव्हा आहे? जर का भानावर राहत आपण ऑपरेट करत असू तेव्हाच ती चूक सुधारण्याची शक्यता आपल्याकडे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांदा जेव्हा प्रत्यक्ष काम करत असताना आपण परीक्षण करू तेव्हा ती चूक आपण सुधरवू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर का आपण चूक झाली आणि फायनल पोळी झालेली सुद्धा नीट झालेली नाही हे माहिती झालं तर आपण पुन्हा एकदा वापस येऊन पहिल्या टेस्टपासनं ते काम सुरुवात करू शकतो. म्हणजे वारंवार ते काम करत असताना जी पारंगतता माणसाला मिळते, ज्यामुळे माणूस सजग मनाच्या नव्हे तर सुप्त मनाच्या साह्याने, कॉन्शियस माइंडच्या साह्याने नव्हे तर अनकॉन्शियस माइंडच्या साह्याने त्याच उच्च क्षमतेवर काम करू शकतो. ते फक्त सरावानंतर आपल्याला उपलब्ध असतं. म्हणजे काय, वर्षानुवर्ष पोळी करणारी आपली आई ती पूर्ण प्रक्रिया जणू अनकॉन्शियसली करत असते, पण एकही चूक तिची होत नाही. पोळी परफेक्ट म्हणजे परफेक्ट तयार होते, फुलका असो किंवा चार पदरी पोळी असो. सांगायचा मुद्दा हा आहे की चूक जर का होत असेल तर खुल्या दिलाने मान्य करा आणि पुन्हा एकदा अ पासून सुरुवात करा. चुका दुरुस्त करण्याची मनोवृत्ती सर्वोत्तम मनोवृत्ती यासाठी आहे की माणूस पुन्हा एकदा ते काम करायस धजावतो, डेअरिंग करतो. माझ्या आयुष्यामध्ये मी असे अनेक माझे मित्र पाहिले ज्यांना ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बिझनेस करायचा होता, परंतु बिझनेस करायचा म्हटलं की चुका होतील आणि चुका होतील या भीतीने ते बिझनेसमध्ये कधी आलेच नाहीत. शांतपणे नोकरीला लागले, आयुष्य सफल सुफल संपूर्ण त्यांनी त्या पद्धतीने केलं. परंतु बिझनेसमनला चुका करण्याशिवाय पर्याय नाही. वारंवार तीच चूक जरी करायची नसली तरी अनेक चुका, अनेक प्रयोग केले तरच बिझनेसमन यशस्वी होऊ शकतो. कारण कोणीही या जीवनामध्ये परिपूर्ण बिझनेसमन म्हणून जन्माला आलेला नाही. कोणीही मनुष्य या जन्मामध्ये परिपूर्ण गृहिणी म्हणून जन्माला आलेली नाही. एक मुलगी जेव्हा माता बनते तेव्हा ती परिपूर्ण माता नसते. संगोपन करता करता तिला हळूहळू परिपूर्णता मिळते. एक पालक म्हणून वागत असताना आपण आपलं पॅरेंटहूड अर्थात पालकत्व परिपूर्णतेने करू याची काही खात्री नाही. चुका करत करत आपण शिकत जातो. मग याचा अर्थ हाच आहे की आपलं मन आणि आपली बुद्धी एकतर चैतन्यपूर्ण पाहिजे, सजग पाहिजे, दक्ष पाहिजे आणि सतर्क पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या भावनांना कधीही उताराला लागू देऊन नकारात्मक भावनांच्या प्रवाहात सामील होऊ नका. शक्तिशाली राहा आणि चुका होणं हे अत्यंत नैसर्गिक आहे हे वाक्य आपल्या मनावर अशा पद्धतीने बिंबवा की तुम्ही कुठलंही काम करण्या अगोदर प्रचंड शक्तीने, उत्साहाने आणि त्याच कार्यक्षमतेने काम करायला सिद्ध व्हाल. त्यामुळे चुका केल्याच पाहिजेत, पण आता उत्तर तुमच्याकडे आहे. आज एवढंच.